सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज नवरात्रीतील दहावी माळ. दहावी माळ कोणत्या देवीची आहे, पूजा कोणत्या देवीची आज पूजा करायची आहे, माळ कोणती घालायची, नैवेद्य कोणता दाखवायचा, कोणता मंत्र म्हणायचा, देवीचं स्वरूप काय, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या देवी सर्वभूतेषु मा सिद्धिदात्री रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर आज 1 ऑक्टोबर 2025, वार बुधवार. आज नवरात्रीची शेवटची दहावी माळ. ही दहावी माळ म्हणजेच महानवमी होय. यंदाची दहावी माळ ही माता दुर्गेच्या नवव्या स्वरूपाला म्हणजेच माता सिद्धिदात्रीला समर्पित आहे. नवरात्र संपण्यापूर्वीची शेवटची माळ म्हणजे नवरात्रीचा नववा दिवस होय. पण यंदा शारदीय नवरात्र 9 दिवस नसून 10 दिवस आलेली होती आणि बघता बघता नवरात्रीचा आज शेवटचा दिवस अर्थात 10वा दिवस उजाडला. तृतीया तिथी 2 वेळेस आली असल्याने यंदाच्या वर्षी 10 दिवस नवरात्र आहे. तर आज आपल्याला माता सिद्धिदात्री देवीची पूजा आराधना करायची आहे. आजचा शुभ रंग आहे जांभळा. आपल्याला आज घटाला शक्य असल्यास 9 प्रकारच्या फुलांची माळ घालायची आहे. शक्य असेल तर 9 फळं 9 फुलं देवीला अर्पण करावीत. सिद्धिदात्री देवीची पूजा केल्याने मोक्ष प्राप्ती होते आणि सर्व कार्य सिद्धीस जातात. या दिवशी धन, कीर्ती आणि सामर्थ्य प्राप्त होते. सिद्धिदात्री या नावाचा अर्थ सिद्धी म्हणजे अलौकिक शक्ती किंवा ध्यान करण्याची क्षमता आणि धात्री म्हणजे देणारी असा होतो. सिद्धिदात्री देवी महादेवीच्या 9 रूपांपैकी म्हणजेच 9 दुर्गांपैकी नववी आणि अंतिम आहे, जी परिपूर्ण असून मोक्ष प्रदान करणारी आहे. मोक्षप्राप्तीबरोबरच धन, धान्य, कीर्ती आणि सामर्थ्य प्रदान करणारी आहे. सिद्धिदात्री देवी कमळावर विराजमान असून चतुर्भुज आहे. देवीच्या एका हातात कमळ, दुसऱ्या हातात शंख, तिसऱ्या हातात सुदर्शन चक्र आणि चौथ्या हातात गदा आहे. सिद्धिदात्री देवीचे पूजन केल्याने अष्टसिद्धी महाविद्या प्राप्त होते. देवीच्या नैवेद्यामध्ये ऋतूंनुसार बदलणाऱ्या फळांचा समावेश करायचा आहे. साखर, फुटाणे, खीर, काळे चणे यांचाही नैवेद्य अर्पण करावा. नवव्या माळेला कुंकुमार्चनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माता सिद्धिदात्री देवीची उपासना ही आत्मरक्षणासाठी, संकटावर मात करण्यासाठी, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य प्राप्तीसाठी केली जाते. त्याचबरोबर अष्टसिद्धी प्राप्त होण्यासाठीही पूजा केली जाते.
अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व, वशित्व या अष्टसिद्धी आहेत. जेव्हा शिवशंकरांनी या अष्टसिद्धींची प्राप्ती केली तेव्हा ते अर्धनारीश्वर रूपात प्रकट झाले. नवव्या माळेला म्हणजेच यावर्षी 10व्या माळेला आपल्याला माता सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. शिवाचं अर्धे शरीर माता सिद्धिदात्रीचे आहे. आज नवरात्रीचा शेवटचा दिवस असल्याने आपल्याला शक्य असेल तेवढा मंत्रजाप करायचा आहे. सिद्धिदात्री देवीचा मंत्र आहे ओम देवी माता सिद्धिदात्री नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा जपायचा आहे. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला कोण आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम देवी माता सिद्धिदात्री नमः लिहायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.